नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे मिक्स डाळीची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा डाळी कोणत्या कोणत्या घेतलेल्या आहेत. ही मसूरची डाळ घेतलेली, ही तुरीची डाळ घेतलेली, मुगाची डाळ घेतलेली आणि ही चण्याची डाळ घेतली. तर ह्या डाळी किती आहेत, तर ह्या वाटीच्या प्रमाणे ह्या तीन डाळी सपाट सपाट घेतलेल्या आहेत त्या. आणि ही जी चणा डाळ आहे बघा एवढी आहे, अर्धी वाटी घ्यायची, ही लक्षात ठेवायची. हे जर एकसारखं माप घेतलं का नाही तर त्याच्या अर्ध ही घ्यायचं चणा डाळीचं. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही तुरीची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि ही चण्याची डाळ आहे. ही स्वच्छ धुवून घेऊया आपण. डाळ बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात आता आपण पाणी टाकून घेऊया. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचे दोन तेजपत्ते आणि एक मसाला विलायची. आणि कुकरच्या आपल्याला मीडियम गॅसवर पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, कुकर खाली काढून घेतलेला आहे. बघा डाळ एकदम मस्त अशी गाळ अशी शिजलेली आहे अशा पद्धतीत. आता हे मी पाच शिट्ट्या केल्या होत्या आणि ही बिन पॉलिश डाळ होती. तुम्ही जरी चार केल्या तरी चालतील किंवा पाच केल्या तरी पण चालतील. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे कोमट पाणी. आपण एक ग्लास डाळ शिजवताना टाकलं होतं आणि आता मी एक ग्लास टाकलेला आहे. एकूण आपण दोन ग्लास असं पाणी टाकलेलं आहे. आणि जे पाणी टाकलं ही कोमट टाकलेलं आहे. तर हे मी खालीच पहिलं मी मिक्स करून घेते. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल ना तर थोडंसं पाणी मग कमी टाकायचं, म्हणजे दीडच ग्लास शिजवताना एक ग्लास आणि नंतर असा अर्धा ग्लास जरी टाकला तरी चालेल. आता आपण जी डाळ बनवणार आहे ना ती कढईमध्ये बनवणार आहे. तर त्यात आपण पहिलं तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्यात टाकणार हे लसणाच्या पाकळ्या. ह्या मोठ्या आकाराचा लसूण होता तर दोन घेतले होते मोठ्या कळ्या आणि त्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडासा लसूण कमी जास्त करू शकता. गॅस आहे मीडियम आणि आपल्याला ह्याला थोडासा गोल्डन कलर असतो भाजून घ्यायचे. लसूण बघा अशा पद्धतीत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि लसूण जे होता ते अशा आकाराचा होता बघा, मोठा मोठा होता, त्याला पातळ मी कापून घेतला होता. आता त्यात टाकायचे एक सात ते आठ मिरच्या. तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये काश्मीरी पण घेऊ शकता. पण ह्या जे मिरच्या घेतलेल्या आहेत ना ह्या बी कमी तिखटवाल्या, जास्त अशा तिखट नाही आहेत, तर कलरवाल्या पण घेऊ शकतात. हे एक मिनिटभर फक्त आपण ह्याला चांगलं भाजून घेऊया. बघा मस्त अशा मिरच्या भाजलेल्या आहेत आणि ह्या जे मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या सुक्या मिरच्या आहेत बरं का. असं तेल नितळायचं आणि मिरच्या काढून घ्यायच्या. आता ह्या जे मिरच्या आणि लसूण आहे ना ह्याचा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. जर तुम्हाला खलबत्त्यात जर कुटायचं नसेल ना तर मिक्सरला जरी बारीक केलं तरी चालेल, फक्त बारीक पेस्ट नाही पाहिजे, दरदर पाहिजे. त्याच तेलामध्ये बघा आपण फोडणी करून घेऊया. तर त्यात टाकायचे छोटा एक चमचा जिरं, गॅस एकदम बारीक आहे, थोडीशी हिंग पावडर, एक पाकळी बघा लसणाची अशी कुटून घेतलेली आहे, एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घेतला, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, पाहिजे तर तुम्ही हा कांदा उभा पण कापू शकता. गॅस आता करणार आहे मीडियम आणि हा कांदा पहिला आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकणारे बिन तिखटवाल्या दोन मिरच्या बघा अशा मी बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत, कुटून जरी घेतल्या तरी पण चालू शकतं. आता ह्या पण आपल्याला एक मिनिटभर मीडियम गॅसवर भाजून घेऊया. मस्त असं भाजलं गेलंय बघा, असा कलर आला पाहिजे. आता ह्याच्यात टाकायचं एक छोट्या आकाराचं टोमॅटो.
असं बारीक कापून घेतलेलं आहे. तुम्ही डाळ शिजवताना पण टाकू शकता. तर हे पण आपल्याला एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त बघा असं भाजलं गेलेलं आहे, एकदम असं टमाटर पण आपलं सॉफ्ट असं झालेलं आहे. गॅस आपला मिडियमच आहे. आता त्यात टाकायचे हळद, छोटा अर्धा चमचा, एकदम छोट्या आकाराचा आहे. कलरवाली पण आणि तिखटवाली छोटा एक चमचा मिरची पावडर आहे. मिक्स करून घेतलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ. तुम्ही अर्ध जर डाळ शिजवताना जरी टाकलं तरी पण चालू शकते. हलवून घेतलेलं आहे. गॅस आपला मिडियमच आहे. आता त्यात आपण ही डाळ टाकून घेऊया. बघा असे. आता हे पहिलं मी मिक्स करून घेते आणि मग कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकते. कुकरमध्ये बघा मी परत थोडंसं पाणी टाकलं होतं आणि आता हे मिक्स करून घेतलेलं. गॅस आहे मिडियम. आता ह्याला थोडंसं उकळून देऊया आपण. डाळ बघा चांगली उकळलेली आहे. आता मी जरा गॅस बारीक करते. मिरची आणि लसूण बघा मी कुटून घेतलेला आहे खलबत्त्यात. जर तुम्हाला खलबत्त्यात नसेल कुटायचं तर तुम्ही मिक्सरला बी क बारीक कमी जास्त करून असं कुटू शकता. ह्या डाळीमध्ये आता आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. एक चमचा होतं बघा, पण डाळ इतकी छान लागते ना चवीला, करून बघा. खूप रेसिपी तुम्हाला मी वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते. ही पण रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट करून सांगा. आता आपण ही एका साईडला उतरून घेऊया. लसूण आणि मिरची बघा आपण ही कुटून टाकल्यानंतर बघा थोडंसं मी उकळून दिलेलं आहे. सगळं मिक्स चांगलं झालेलं आहे. आता ह्यात काय टाकायचं, थोडीशी आपल्याला टाकायची ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि देठासकट घेतलेली आहे बघा. आणि आता ही काय करते माहिती आहे का, बारीक गॅसवर मी ही ठेवून देते. तडका पॅन ठेवलाय बघा गरम करायला, त्यात आपण तूप टाकून घेऊया. बारके दोन चमचे तूप टाकायचं. थोडंसं जास्त जरी टाकलं तरी पण चालू शकते आणि गरम होऊन देऊया. तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी एकदम हिंगट पावडर टाकायची. पहिली पण आपण टाकलेली लक्षात ठेवायचं, थोडी टाकायची. आलं बघा थोडंसं मी किसून घेतलेलं अर्धा इंच आहे. आता त्याला आपण थोडंसं हलवून घेऊया आणि त्यात टाकायचं आपल्याला कसुरी मेथी. मिक्स करून घेऊया. हलकंसं आपल्याला एकदम ते भाजून घ्यायचे, जास्त काय भाजायची गरज नाही आहे. बघा असा छान असा कलर आलेला आहे. गॅस बंद करते आणि आता आपण हे तडका ओतून घेऊया. ह्याच्यात जर तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही दोन मिरच्या पण टाकू शकता बरं का सुक्या. का तर ह्या मी दोन मिरच्या वरण आता टाकलेल्या आहेत सुक्या मिरच्या. मस्तपैकी होतं बघा अशा पद्धतीमध्ये. करून बघा अशा पद्धतीने. डाळीच्या तर रेसिपी मी खूप अशा अपलोड केलेल्या आहेत. मिरची पण बघा आपली मस्त अशी भाजली गेलेली आहे. ही जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.